रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओ देखील आपला ब्लॉग टाईप असणार आहे. सध्या थोडी धावपळ चालू आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते की म्हणजे माझ्याकडे जे ब्लाऊज आलेले आहेत आणि ते ब्लाऊज मला 15 ते 16 तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर त्याच सर्व ब्लाऊजांची कटिंग मी आज करून घेते. बघते मी माझ्याने जेवढे ब्लाऊज कटिंग होतील तेवढे मी आजच्या आज कटिंग करणार आहे आणि मग उद्यापासून स्टिचिंगला सुरुवात करणार आहे. कारण ब्लाऊज बऱ्यापैकी सिंपल आहेत, एवढे डिझाईनचे नाही आहेत, कारण त्यांच्यावर ऑलरेडीची डिझाईन आहे. त्यासोबत ब्लाऊजांसोबत माझ्याकडे ड्रेस देखील आलेले आहेत. तर हे पहा, हे दोन ड्रेस असणार आहेत. यांना आपण यांच्या पॅन्ट पण आहेत, पण हे टॉप पार्ट आहे, तर याला अस्तर लावून शिवून घ्यायचे आहेत. बघते वेळ मिळाला तर ब्लॉग टाईप व्हिडिओ शूट करेल आणि तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर ड्रेस ज्यावेळेस बनवतो आपण तेव्हा ड्रेससाठी आपल्याला अस्तर लागत असतं 2 मीटर. तर हे ड्रेसांचं अस्तर झालं आणि हे दुसऱ्या कस्टमरचे ड्रेस आहेत. त्यासोबत बघा, आता एका कस्टमरचे ब्लाऊज मी तिकडे त्या मशीनवर ठेवलेले आहेत आणि आता हे दुसऱ्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर यातून आज आपण करणार आहेत बरोबर ब्लाऊजांची कटिंग. हे पहा, हे दोन, तर हे रेड कलरचे एकच म्हणजे एकाच कलरचे आणि एकाच डिझाईनचे ब्लाऊज माझ्याकडे कमीत कमी बरोबर एक ते झालेलं आहे रेडी. 2 3 4 4 ब्लाऊज आलेले आहेत, एकाच परिवारातील आहेत आणि 4 ब्लाऊज माझ्याकडे हे रेड कलरचे आलेले आहेत. तर हे संपूर्ण शिवून झाल्यानंतर मी तुमच्यासोबत ब्लाऊजांची फिनिशिंग देखील शेअर करणार आहे की ब्लाऊजांना कशा पद्धतीची फिनिशिंग आलेली आहे. एक सोबत मी हे संपूर्ण ब्लाऊज कट करणार आहे. हे एका कस्टमरचे आहेत आणि मापं वेगवेगळे असणार आहेत. मापं वेगवेगळे असल्यामुळे काय आहे की मला प्रत्येकाचं ब्लाऊज कटिंग करत असताना थोडा वेळ माझ्या जास्तीचा जाणार आहे, कारण ब्लाऊजांची कटिंग तर आहे. आज दिवसभरात मला 20 ते 25 ब्लाऊज कट करायचे आहेत. बघते मी किती होतात, तर जेवढे अर्जंट करायचे आहेत तेवढेच मी कट करेल, बाकीचे मग मी नंतर केव्हा तरी अजून कटिंग करणार आहे. तर हे रेडीमेड ब्लाऊजांची देखील आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे, जे यांना व्यवस्थित मापात फिट करायचं आहे कस्टमरच्या मापानुसार.
तर हे बघा, मी आता एका कस्टमरचे 2 ब्लाऊज घेतलेले आहेत. त्या कस्टमरच्या आपल्याकडे मापाला ब्लाऊज देखील आहे आलेलं. तर मी मापाच्या ब्लाऊजवरून माप घेते आणि लगेचच इथं कटिंग करायला सुरुवात करते. तर ह्या एका कस्टमरचे माझे 2 ब्लाऊज आहेत. त्यानंतर सर्वच जे कस्टमर आहेत, कोणाचे 3, कोणाचे 5, कोणाचे 6 असे वेगवेगळ्या कस्टमरचे थोडे जास्तीचे ब्लाऊज आहेत अजून. तर मी कस्टमरच्या ब्लाऊजची मापं घेते. बघा, ब्लाऊजचे मापं मी कशा पद्धतीने घेऊन घेते. उंची, तसंच छातीचं माप, कमरेचं माप, अशा पद्धतीने आपल्याला मापं घ्यायचे असतात. पुढचा गळा कितीचा आहे हे सर्व टोटल मापं माझे घेऊन झाले. आता मी त्यानंतर ब्लाऊज पीस म्हणजे अस्तरवरती सर्वप्रथम मार्किंग करून घेते.
उंची प्लस 1 इंच शोल्डर, मुंडा खोली, मुंड्याचा आकार देऊन झाला. त्यानंतर आता इकडे आपण फ्रंट पार्टसाठी मी मार्किंग करून घेते. मी बघते मला हे जे आहे ते ब्लाऊज म्हणजे 1 मीटरचा पीस आहे आणि मला व्यवस्थित असं म्हणजे अस्तर पण आपलं जास्तीचं वाया जायला नको याची काळजी घेत मी केव्हा पण कटिंग करत असते की एकदम कमीत कमी अस्तरमध्ये आपलं ब्लाऊज एकदम छान असं कटिंग व्हायला हवं. तर ह्यासाठी बघा बॅक पार्ट झाल्यानंतर लगेचच मी ह्या बाजूला फ्रंटची तयारी केलेली आहे. तर फ्रंटसाठी देखील माझं मार्किंग करून झालेलं आहे. बघू शकता गळ्याची मार्किंग झाली, मुंड्याची मार्किंग झाली. त्यानंतर आपण टक्स पॉईंट घेतला आणि हे जे ब्लाऊज आहेत ते आपले असणार आहेत 4 टक्सवाले, म्हणजेच हाफवालं 4 टक्स ज्याला की क्रॉसपट्टी असते खाली. तर इथं मी मार्किंग व्यवस्थित करून घेतलेले आहे. आणि ज्या मैत्रिणी बिगिनर्स आहेत ज्यांना 4 टक्सचं ब्लाऊज असं क्रॉसपट्टीवाला 4 टक्स ब्लाऊज तुम्हाला जमत नसेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ज्यामध्ये मी तुम्हाला अगदी पेपर कटिंग, ब्लाऊजवर कटिंग आणि ब्लाऊज शिवून कशा पद्धतीने तयार होते याची सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर बघा आता माझे बॅक आणि फ्रंट हे दोन्ही पार्ट मार्किंग करून झाले तर मी लगेचच दुसरा अस्तर त्याखाली घेत हे जे पार्ट आहे बॅक आणि फ्रंट ते मी कटिंग करून घेते. स्लीव आपल्या अजून बाकी आहेत मार्किंग करायचे, तर स्लीव मी नंतर मार्किंग करणार आहे कारण ब्लाऊजचं माप थोडं बऱ्यापैकी मोठं आहे. तर मग आपलं ह्या स्लीवच्या म्हणजे आपला हा जो अस्तर आहे याला फक्त 34चा पन्ना आहे, तर त्यामध्ये आपली बाहीची घडी कमी पडत असते आपल्याला. मग मी बघते आता बघा बाही आपण अशा पद्धतीने पण कट करू शकतो हे मी तुम्हाला दाखवते पुढे. आता हा अस्तरचा पार्ट बघा, बॅक पार्टच्या बाजूला जो काही उरलेला होता त्याच पार्टमध्ये आपण क्रॉसपट्टीची तर मार्किंग करून घेतोय. क्रॉसपट्टी मी नेहमी अशाच पद्धतीने काढत असते. तर प्रत्येक मापासाठी क्रॉसपट्टी तुम्ही किती इंच घेणार उंचीला याची सविस्तर माहिती मी तुम्हाला क्रॉसपट्टीचे व्हिडिओ देखील दिलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नसेल बघितलं तर नक्कीच बघा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. आता स्लीव कटिंगसाठी बघा स्लीवचं माप घेतलेलं आहे मी. त्यानंतर बाही उलटी करत आपण त्याला दंडघेराचं माप मोजून घेतलेलं आहे. आता इथं बघा मी अस्तर मोकळं केलेलं आहे आणि याची अशी घडी घालत आता परत आपण अजून त्याला असं आडवं फोल्ड करणार. म्हणजे काय होणार आहे बघा, आपल्याला जो सिंगलमध्ये जर आपण केलं असतं तर आपलं तिथं जॉईंट आलं असतं एवढं मोठं बाहीला, पण आता आपल्याला जॉईंट देण्याची गरज नाही आहे. अगदी सहज पद्धतीने आपली बाहीची घडी इथं बसलेली आहे व्यवस्थित. तर आपण अशा पद्धतीने पण बाह्या कटिंग करू शकतो. तर ह्या कस्टमरच्या दोन्ही स्लीव शॉर्ट असणार आहेत, त्यांना लॉंग स्लीव नको आहे. तर मग आणि हे बघा रेड कलरचे जे ब्लाऊज आहेत माझ्याकडे ते एकाच परिवारातले बरोबर 4 ब्लाऊज आहेत, नाही 4 ते 5 ब्लाऊज आहेत. एक शिवून तयार झालेला आहे आणि आता 4 मला कटिंग करायचे आहेत.
तर सर्वच ब्लाउजांची फिनिशिंग मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. जेव्हा माझे संपूर्ण ब्लाऊज शिवून होतील तेव्हा मी तुम्हाला सर्व ब्लाउजांची फिनिशिंग दाखवणार आहे की टोटल ब्लाउजांची फिनिशिंग कशी आलेली आहे आणि तुम्ही देखील तुमचा बिझनेस कसा वाढवू शकता, काम कशा पद्धतीने करून घेऊ शकता, फिनिशिंगसाठी काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या असतात हे मी तुम्हाला ज्यावेळेस ब्लाऊज दाखवेल माझे स्टिचिंग करून झालेले तेव्हाच मी तुम्हाला नक्कीच माहिती देणार आहे अजून. मात्र कटिंग करण्याची पद्धत माझी अशी आहे बघा, मी अशा पण पद्धतीने कटिंग करते ब्लाउजांची. आता हे झालेलं आहे आपलं इथं अस्तर कटिंग. अस्तर मी आता बाजूला करते. दोन ब्लाउजांचे अस्तर कट केले तर दोन बाजूला आपण करू. आता हे बघा, हे जे ब्लाऊज पीस आहे याची मी अशी घडी घालणार आहे. व्यवस्थित डिझाईन बघायची, जर का डिझाईन उलट सुलट काही येत असेल तर मग डिझाईन बघत तुम्हाला कटिंग करायची आहे. माझ्या ह्या ब्लाऊज पीसवरती डिझाईन एकसारखी आहे, मी कुठून जरी कट केलं तरी त्यावर डिझाईन सारखीच येते. सर्वप्रथम बॅक पार्ट कटिंग करायचं आहे, त्यानंतर आपण फ्रंट पार्ट कट करणार आहेत. आणि ह्या कस्टमर्सला म्हणजे ब्लाऊज पीस जर मोठं असेल किंवा त्यामध्ये बसत असेल तर त्यांनी मला पफ स्लीव सांगितलेली आहे. तर मी बघते कापड जर उरणारा असेल थोडा जास्तीचा तर मग मी करेल तसं. तर बघा इथं मी सिंगलमध्ये क्रॉसपट्टी काढते, कारण मला स्लीवसाठी कापड जास्तीचा लागणार आहे, तर मी तो जेवढा आहे तेवढा असा राहू देते. बघेल मी, मला वेळ मिळेल कदाचित तर मी शॉर्ट टाईप म्हणजे ब्लॉक टाईप पण व्हिडिओ याचा शूट करू शकते आणि मग मी तुम्हाला स्लीव कशी झाली ते पण दाखवेल. तर आता फायनली आपलं पहिल्या एका कस्टमरचं एकच ब्लाऊज अस्तर आणि मेन कापड कट झालेलं आहे. आता हे असे ब्लाऊज आहेत ज्यावरती बॅक पार्टला वर्क, म्हणजे हा जो वर्क आहे तो आहे वास्तविक फ्रंट पार्टचा, पण सर्वच कस्टमरचं असं म्हणणं आहे की आपण साडी घालणार आहेत, मग साडीचा पदर असतं पुढे, तर मग हा वर्क कुठं दिसणार आहे. तर सर्व कस्टमरने मला ही जी डिझाईन आहे ती मागे बॅक पार्टवर घ्यायला सांगितलेली आहे. तर आपण कस्टमरच्या चॉईसनुसार आपण असे देखील बदल करू शकतो. आता साईडलाच स्लीवचे डिझाईन आलेले आहे, तर त्यामुळे आपल्याला बाह्या अशाच कट कराव्या लागणार आहेत. त्यानंतर याला दोन पार्ट जॉईंट होते आलेले, बॅकसाठी बॅक आणि स्लीव आणि त्यानंतर फ्रंट पार्टसाठी. तर हा जो कापड आहे तो प्लेनच आहे आणि त्यावरती आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करणार. तर यामध्ये या कस्टमरचे स्लीव शॉर्ट आहेत, त्यामुळे याचं हा जो काही फ्रंट पार्टचा देखील कापड आहे तो बऱ्यापैकी आपला उरलेला आहे. तर यामध्ये मी डबलमध्ये क्रॉसपट्टी बसवणार आहे. जी योगपट्टी आहे ती बघा मेन कापडचीच मी डबलमध्ये बसवलेली आहे, अस्तरची सिंगल असणार आहे.
तर जेव्हा माझं कापड जास्तीचं असतो तेव्हा मी अशाच पद्धतीने कटिंग करत असते ब्लाऊजांची. आता हे ब्लाऊज बघा, वेगवेगळे एकसारखे दिसणारे ब्लाऊज, वेगवेगळ्या 4 कस्टमरचे ब्लाऊज मी आता कटिंग करणार आहे. मग त्यामुळे कसं आहे, मला हे ब्लाऊज माझ्या लक्षात राहायला हवं, यासाठी मी काय केलेलं आहे की ज्या कस्टमरचे ब्लाऊज कटिंग झाले त्यांना मी सोबत एकत्र बांधून घेतलेलं आहे की जेणेकरून मला विसर पडायला नको आणि याचं मापाचं ब्लाऊज त्याचं नको व्हायला, ह्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा सारखे ब्लाऊज येतात तेव्हा लक्षात ठेवावं लागतं. आता हे दुसऱ्या कस्टमरचं ब्लाऊज आहे, याला बघा, हे जे ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवते यावरती मागे तसंच पुढे दोन्ही बाजूला डिझायनर गळा आहे आणि ह्या ब्लाऊजला मला मागे हुक घ्यायचे आहेत, गळा देखील व्यवस्थित कव्हर करायचा आहे. तर अशा पद्धतीने माझं ह्या कस्टमरचे देखील बघा हे ब्लाऊज तर मी कटिंग केलं, याआधी माझे याचे भरपूर असे ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेले आहेत आणि हे रेड कलरचे ब्लाऊज मी यासोबतच बांधून घेतलेलं आहे की जेणेकरून माझ्या लक्षात राहायला हवं. हे एका कस्टमरचे कमीत कमी 6 ब्लाऊज आहेत माझ्याकडे आणि हे दुसरे 2 2 3 3 असे ब्लाऊज आहेत. त्यानंतर बाकीचे ब्लाऊज देखील मी कटिंग केलेले आहेत. तर कटिंगचे मी तुम्हाला दाखवते की मी आज बरोबर पूर्ण दिवसभरात संध्याकाळी देखील मी कटिंग केलेले आहे. तर 20 ब्लाऊजांची कटिंग माझी इथं टोटल झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला मी कशा पद्धतीने काम करते हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. एकाच दिवसामध्ये मी हे 20 ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत, ते देखील वेगवेगळ्या कस्टमरचे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा. धन्यवाद.